जेव्हा स्वाभिमानाला ठेच पोचते तेव्हा मात्र आपण वय न पाहता आपल्याला स्वतःला यशामध्ये झोकून देतो. चॅनेल जर नवीन असाल तर माझ्या Thoughts या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, जेव्हा आपल्या सेल्फ रिस्पेक्टला ठेच पोचते, आपल्याला कुणीतरी अपमानित करतं असं आपल्याला जाणवतं, त्यावेळेस आपला स्वाभिमान हा जागा होतो, मग ते कोणत्याही वयात असो. अशाच एका वयोवृद्ध आजीचा आज प्रवास मला एक अगदी कथा तिची त्या आजींची भावली मनाला, म्हणून मी आज ती तुमच्यासोबत शेअर करत आहे. चला तर मग कथेला सुरुवात करूया. काय झालं आई, तुम्हाला काही हवंय का? स्वयंपाकघरात भांड्यात डोकावणाऱ्या मालतीजींना त्यांची सून म्हणू लागली की त्या आश्चर्याने म्हणाल्या, सुनबाई, मी अजून नाश्ताही केला नाही, पण इथे सगळी भांडी रिकामी आहेत. मी चहा नाश्ता करायला स्वयंपाकघरात आले होते, पण इथे काहीही ठेवलेले नाही. त्या मालतीजींनी आश्चर्यचकित होऊन विचारलं तेव्हा स्वाती म्हणाल्या, पण आई, आज पहिली तारीख आहे हे तुम्ही विसरत आहात का? तुम्हाला घ्यायला मोठा मुलगा आणि सून येतच असतील, म्हणून मला वाटलं की आज तुमचं जेवण तिथेच बनवलं असेल, म्हणूनच मी तुमचा नाश्ता बनवला नाही. आपल्या सुनेचे बोलणे ऐकून मालतीजींनी स्तब्ध झाल्या. त्याच या मालतीजी ज्या वयोवृद्ध आहेत आणि आश्चर्याने आपल्या सुनेकडे त्या पाहू लागल्या. मग निर्लज्जतेची हद्द ओलांडत त्यांची सून, धाकटी सून म्हणजे स्वाती म्हणाली, माझ्याकडे एवढ्या आश्चर्याने का बघत आहात आई? तुमची आमच्या घरी राहण्याची वेळ संपली आहे. मी काही चुकीचं तर नाही बोलले ना? हे ऐकून मालतीजी म्हणाल्या, हे बघ सुनबाई, मोठ्या सुनेने मला फोन करून सांगितलं आहे की तिला 2-3 दिवस माहेरी जायचं आहे, त्यामुळे ती मला तिच्याकडे 2-3 दिवस उशिरा घेऊन जाणार आहे, तर मी तिकडे आज जाऊ शकत नाही. हे ऐकून स्वाती चांगलीच संतापली आणि म्हणाली, तुमच्या दोन्ही मुलांनी आणि सुनांनी मिळून ठरवलंच होतं की आम्ही तुम्हाला एक एक महिना एकमेकांकडे ठेवून घेणार आहोत आणि एक एक महिना पूर्ण झाला की मग दुसरी व्यक्ती त्या व्यक्तीला घेऊन जाणार आहे. मग महिन्याच्या पहिल्याच दिवशी वहिनींनी असं काय झालं जे वहिनीला तिच्या माहेरी जावं लागलं? असेही मला माहीत आहे की हे सर्व त्यांचे डावपेच आहेत, त्या नाटक करत आहेत जेणेकरून की 2-3 दिवस तुमच्यापासून मुक्त होऊ शकेल. ठीक आहे, तर तुम्ही 2 दिवस माझ्याकडे जास्त राहणार असाल तर मीही देखील पुढच्या महिन्याच्या 3 तारखेलाच तुम्हाला परत इकडे आणेल. मोठ्या वहिनीलाही तुम्हाला 2-3 दिवस जास्त सांभाळावे लागेल, स्वाती स्पष्ट शब्दात म्हणाली. हे ऐकून मालतीजींचे डोळे अगदी अश्रूंनी भरले. मन खिन्न झाले, अपमानित झाल्यासारखे वाटले. कुठेतरी स्वतःचा स्वाभिमान दुखावल्याची जाणीव त्यांना झाली. त्या शांतपणे त्यांच्या खोलीत परतल्या आणि त्यांचे पती सुंदरलाल जी यांच्या फोटोकडे समोर जाऊन बसल्या आणि त्यांच्याशी बोलू लागल्या. ऐकलत का तुम्ही, काय म्हणाली तुमची धाकटी सून? आता मी या सगळ्या लोकांवर ओझे झाले आहे. एक जास्तीचा दिवसही ही लोक मला सहन करू शकत नाहीत.
जर मोठा मुलगा मला न्यायला आला नाही तर धाकट्या सुनेने मला नाश्त्यासाठी सुद्धा देण्यासाठी नकार दिला आहे. इतकं सगळं ऐकून घेण्यासाठी किंवा घेण्याआधी देव मला तुमच्याजवळ का घेऊन जात नाही? बोलता बोलता मालतीजी यांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. त्या अगदी दुःखी झाल्या आणि मग काही वेळाने आपले अश्रू पुसत म्हणाल्या की आता मी तिच्याकडे जेवण मागणार आहे. जर तिने स्वतःहून जेवण मला दिले आणून तरच मी ते जेवण करेल, नाहीतर मी उपाशीच राहीन. मलाही स्वाभिमान आहे, कारण माझ्याजवळ आता दुसरा काही पर्यायही नाही. असंही उपाशी राहून जास्तीत जास्त मी मरेनच, या पलीकडे काय होणार आहे? असं म्हणत इतकं लाचार तर मालती कधीच झाल्या नव्हत्या. इतक्या त्या लाचार मालतीजी यांना त्यांचे पती गेल्यानंतर वाटले होते, जितकी त्यांना आज जाणवत होते की पती असताना कधीही मला या गोष्टीची जाणीव त्यांनी करून दिली नाही. त्यांना त्यांच्या मुलांच्या आणि सुनेच्या राजवटीत फसवणूक होत असल्याची भावना होत होती. 2 तासानंतर लहान सुनेने मोलकरणीच्या हातून जेवण तर पाठवले, पण आता ते जेवण त्यांना भीक दिल्यासारखं वाटत होतं. त्या विचार करू लागल्या की असं अपमानास्पद जेवण करण्यापेक्षा उपाशीपोटी मेलेलंच किंवा विष पिऊन मेलेलं बरं. इतक्या त्या असहाय्य झाल्या होत्या. बसल्या बसल्या मालतीजी भूतकाळातील गोष्टी आठवू लागल्या. विचार करू लागल्या की मोठ्या मुलाच्या जन्मानंतर 2 वर्षांनी माझ्या दुसऱ्या मुलाचा जन्म झाला. तेव्हा सर्व लोक माझे खूप अभिनंदन करत होते. सगळे लोक अगदी मला सांगत होते की तू खूप भाग्यवान आहेस की तुला 2-2 मुलं झाली. 2 मुलांकडून तू तुझी खूप सेवा करून घेशील. तुझ्या म्हातारपणी हीच तर तुला सांभाळणार आहेत. ते माझे कौतुक करून थकत नव्हते. पण आता काय झालं, माझं आयुष्य तर नरकपेक्षाही बेत्तर झालं आहे. जोपर्यंत हे जिवंत होते तोपर्यंत माझी मुलं आमच्या प्रत्येक गोष्टी ऐकत होते. दोन्ही सुनांपैकी एकीचीही हिंमत नव्हती उलट काही बोलण्याची. एक एक काम मला विचारून करायच्या, पण हे जाताच दोन्ही मुलांनी आणि सुनांनी मला न विचारताच माझ्या खाण्यापिण्याची आणि माझ्या राहण्याची सुद्धा वाटणी करून घेतली. एकदाही मला विचारण्याचा प्रयत्न केला नाही की माझी इच्छा काय आहे. या लोकांनी त्यांच्या सोयीनुसार माझ्या राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था केली आहे. अरे, म्हातारी झाली म्हणून काय झालं, माझंही आयुष्य आहे, मलाही मन आहे. शेवटी मी त्यांचीच आई आहे ना. भिकाऱ्यासारखी अवस्था करून ठेवली आहे त्यांनी माझी या लोकांनी. मालतीजी आपल्या दिवंगत पतीच्या फोटोकडे पाहून डोळ्यातील अश्रू रोखू शकल्या नाहीत. सुंदरलालजी आणि मालतीजी यांनी आपल्या दोन्ही मुलांचे संगोपन करण्यासाठी खूप संघर्ष केला होता. त्या दोघांनीही मुलांच्या संगोपनात कोणतीही कसर सोडली नाही. सुंदरलालजींनी सरकारी नोकरी होती, पण मुलांचे शिक्षण, शाळेची फी, आईवडिलांचे औषध अशा सर्व खर्च भागवण्यासाठी त्यांचा संपूर्ण महिन्याचा पगार सहज निघून जात होता. त्यामुळेच घरातील कामे केल्यानंतर मालतीजींनी शिलाईचे काम करत होत्या. शिवाय लोकरीचे कपडे बनवून दुकानात पुरवत होत्या, ज्यामुळे त्यांची काही प्रमाणात बचत होऊ लागली. तेव्हा दोन्ही मुले मोठी झाली. त्यांना त्यांची इज्जतीचा धाक दाखवून मालतीजींनी हे काम करण्यास त्यांनी नकार दिला. जेव्हा मालतीजींनी कोणताही विरोध न करता त्यांचे म्हणणे ऐकून घेतले, मान्य केले. सुंदरलालजी आणि मालतीजी यांनी खूप मेहनत करून हे एक मोठे घर बांधले होते. त्यानंतर दोन्ही मुलांचेही शिक्षण पूर्ण झाले. आज दोघेही चांगली नोकरी करत आहेत. सुंदरलालजींनी आपल्या दोन्ही मुलांचे मुकेश आणि राकेश यांची लग्न लावून मोठ्या उत्साहात आयोजन केले होते. त्यांची दोन्ही मुलं आणि सुना त्यांचा पूर्ण आदर करत होते. पण कोरोनाचा काळ आला आणि कोरोनाच्या काळात सुंदरलालजी अचानक हे जग सोडून गेले. त्यानंतर घराचा पूर्ण कायापालटच झाला होता. दोन्ही मुलं जी रामलक्ष्मणासारखी राहत होती, आता ती भांडू लागली होती. सुंदरलालजी आणि मालतीजी यांनी मोठ्या महत्वाकांक्षेने बांधलेलं घर आता दोन तुकड्यात विभागले गेले होते आणि दोन स्वतंत्र घरांमध्ये रूपांतरित झाले होते. घराचे दोन तुकडे झाल्याने मालतीजींच्या हृदयाचे हजार तुकडे झाले होते. त्याचा विचार कोणीही केला नाही. त्यांच्या घराला ज्याला समोर आणि मागे दोन दरवाजे असायचे, त्या घराच्या मध्यभागी भिंत उभी राहिली होती. पुढचा भाग मोठ्या मुलाकडे आणि मागचा भाग धाकट्या मुलाकडे गेला. घरात येण्या जाण्याचे मार्गही वेगळे झाले. फाळणी इथेच थांबली नाही, तर मालतीजींनाही न विचारता दोन्ही मुलांनी आणि सुनांनी त्यांनाही वाटून टाकले आणि प्रत्येकाने मालतीजींना महिनाभर ठेवण्याचा निर्णय घेतला. शिवाय त्यांना हा आदेश देण्यात आला की ज्या महिन्यात आई ज्यांच्याजवळ असेल, वडिलांची पेन्शनही त्या महिन्यात त्या मुलाला दिली जाईल. आता परिस्थिती अशी झाली की एक दिवस जरी वर गेला तरी मालतीजींच्या सुना दुसऱ्या दिवशी त्यांना चहा नाश्ता द्यायला तयार नव्हत्या. आज मालतीजी खूप उदास झाल्या होत्या. विचार करू लागल्या की दर महिन्याला मिळणारी संपूर्ण पेन्शन मुले काढून घेतात. असे वाटते की मी या माझ्या जेवणासाठी आणि राहण्यासाठी पैसे देत आहे ते. असे असूनही मी भिकाऱ्याप्रमाणे या लोकांकडून जेवण मागत आहे. कुणीतरी बरोबरच म्हटलंय की आई वडील एकाच घरात राहून दोन दोन मुलांना वाढू शकतात, पण दोन्ही मुलांचं लग्न झाल्यावर दोघं मिळूनही त्यांच्या आईवडिलांना का सांभाळू शकत नाहीत? आता मालतीजी आपला मोठा मुलगा आणि सून यांच्या घरी आल्या होत्या, पण इथेही त्यांचं दुःख दूर करायला कोणीच नव्हतं. संध्याकाळी मालतीजी उद्यानात फिरायला गेल्या तेव्हा त्यांचा महिला मंडळाचा ग्रुप तीर्थयात्रेला जायचा बेत आखत होता. मालतीजी, तुम्ही पण आमच्यासोबत या, असं सुषमाजी म्हणाल्या. तेव्हा त्यांचे बोलणे ऐकून मालतीजींना वाटले की कोणीतरी त्यांच्या मनातील भावना बोलून दाखवली आहे. काही दिवसांपूर्वी तिने तीर्थयात्रेला जाण्याची इच्छा आपल्या धाकट्या मुलाला व्यक्त केली होती. तेव्हा खूप खर्च येईल असे म्हणत त्यांच्या धाकट्या मुलाने त्यांच्या यात्रेचा विषय पुढे ढकलला होता. जड अंतःकरणाने त्यांनी जाण्याचा कार्यक्रम रद्द केला होता.
पण यावेळी महिला मंडळाचा कार्यक्रम तयार होत असताना पाहून मालतीजींनी स्वतःला रोखू शकल्या नाहीत आणि त्या त्यांच्या मैत्रिणीला म्हणाल्या, सुषमा, अनेक वर्षापासून मलाही तीर्थयात्रेला जायची खूप इच्छा आहे, पण कधी संधी मिळालीच नाही. मी माझा मोठा मुलगा मुकेशशी याबद्दल बोलेल आणि नंतर तुम्हाला सांगेल. पण घरी येऊन आपल्या मुलाशी बोलल्यावर मोठ्या मुलाकडून जे उत्तर त्यांना मिळाले त्याची त्यांना कल्पनाही केली नव्हती. आई, तू किती फालतू खर्च करतेस गं, काय गरज आहे तुला या सगळ्याची, किती फालतू आयडिया आहे ती तुझ्या मैत्रिणींची. या वयात घरी राहून भजन कीर्तन करायचे, देव तर प्रत्येक कणाकणात असतो, मग त्याला जागोजागी जाऊन शोधायची काय गरज आहे, काय अर्थ आहे अशा वागण्याला. मालतीजींना समजू शकले नाही की त्यांच्या मुलाने तिला असे उत्तर कसे दिले. त्या विचार करू लागल्या की तो मुकेशच होता ना, जो येता जाता तिच्याकडून कोणत्या ना कोणत्या कामासाठी बहाण्याने पैसे मागायचा. पण सर्व काही माहीत असूनही त्यांनी आपल्या मुलावर कधीच बंधने लादली नाहीत. आणि आज जेव्हा त्यांनी त्याच्याकडून पैसे मागित काही पैसे मागण्याचा प्रयत्न केला तेव्हा तो निरर्थक बहाणा करत होता. मालतीजींनी मुकेशच्या बोलण्याला काहीच उत्तर दिलं नाही. त्या गप्प राहून तिथून निघून गेल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी मालतीजींनी मंदिरात गेल्या तेव्हा त्यांची मैत्रीण सुषमाही मंदिरात गेली होती. मालतीजींना पाहून ती म्हणाली, अरे मालती, तू आम्हा सर्वांसोबत तीर्थयात्रेला प्रवासात येत आहेस ना? यावर मालतीजी थोडीशी खजील झाली आणि मग आपलं दुःख लपवत ती मंद हसत म्हणाली, अरे नाही सुषमा, यावेळी काही महत्त्वाचे काम आले आहे आणि माझा मुलगा आणि सून यांचाही कुठेतरी बाहेर जायचा प्लॅन आहे, त्यामुळे मी जाऊ शकणार नाही. पुढच्या वेळी मी नक्की येईन. अरे मालती, तुझ्याकडे नेहमी काही ना काही कारणे असतात, अशी ती तिची मैत्रीण सुषमा बोलली. कधी सून, कधी मुलाला कुठेतरी बाहेर जायचं असतं, तर कधी पाहुणे येतात तुझ्याकडे. स्पष्टपणे का नाही सांगत की तुला आमच्यासोबत फिरायला आवडत नाही म्हणून? तिच्या मैत्रिणीचे हे बोलणे ऐकून मालतीला खूप दुःख झाले, कारण खरं तर परिस्थिती वेगळी होती आणि इच्छा नसताना त्यांनी त्यांच्या मैत्रिणीला त्यांच्या मजबुरीबद्दल सांगून टाकले. आणि मग त्या उदास होऊन म्हणाल्या की माझ्या सगळ्या मैत्रिणींना वाटतं की मी बहाणा करते सगळ्यांसोबत न जाण्याचा, पण आता त्यांना कोण समजवणार की मलाही वाटतं, माझ्याही काही इच्छा आहेत. आता मला प्रश्न पडतो की माझी ही इच्छा या जन्मी तरी पूर्ण होईल की नाही. सुषमा, तू खूप भाग्यवान आहेस की तुझा मुलगा तुला तुझ्या तीर्थयात्रेसाठी पैसे देतो. मी माझ्या मुलाकडे कशासाठी पैसे मागितले तर ते मला दोन गोष्टी सुनावतात. आता स्वतःच्या मुलांसमोर कोणतीही इच्छा व्यक्त करणे असे वाटते जणू काही मी त्यांच्याजवळ कशासाठी भीक मागत आहे. मालती, मुलगा आणि सून यांच्या बाबतीत माझे नशीबही तुझ्यासारखेच आहे बरं का.
पूर्वी लहान मोठ्या खर्चासाठी मला माझ्या सून आणि मुलांकडे अवलंबून राहावे लागत होते, असं जेव्हा सुषमाजी मालतीजींना म्हणाल्या त्यावेळेस त्या आश्चर्यचकित झाल्या आणि ऐकू लागल्या. तेव्हा सुषमाजी म्हणाल्या, पण नंतर मला वाटू लागले की मीही कितपर्यंत असा अस्वाभिमान गिळून राहणार. मलाही स्वाभिमान आहे. मी माझ्या स्वतःचा विचार करायला जेव्हा सुरुवात केली आणि मी ठामपणे जेव्हा मी निर्णय घेतला. मालतीजी अगदी आश्चर्यचकित होऊन ऐकू लागल्या. त्यांच्या डोळ्यामध्ये एक चमक निर्माण झाली. तेव्हा माझ्या मुलांवर अवलंबून का राहावं, मी माझ्या इच्छा मी माझ्या पूर्ण करू शकते, त्यांच्याकडे मी भीक का मागू, असा मी स्वाभिमान जागा केला आणि आज मी माझ्या मनाची मालकीण आहे. आपल्या मैत्रिणीचे बोलणे ऐकून मालतीजी म्हणाल्या, पण तू तर कुठे नोकरी करत नाहीस, मग तू कशी काय स्वाभिमानी झालीस? त्यावर सुषमाजी हसत उत्तर दिले, अरे नाही, माझा स्वयंपाकाचा छंदच माझ्यासाठी वरदान ठरला. मी फक्त माझ्या छंदाला ओळख दिली आहे. जेव्हा मी मोबाईलवर यूट्यूब चालवायला शिकले तेव्हा माझ्यासारख्या अनेक वयोवृद्ध महिला स्वतःचे यूट्यूब चॅनल चालवून स्वतःच्या पायावर उभे असल्याचे पाहिले. मला त्यांच्याकडून खूप प्रेरणा मिळाली आणि मी माझ्या नातवाच्या मदतीने एक यूट्यूब चॅनल देखील उघडले आणि आज मी स्वावलंबी आहे. बोलता बोलता सुषमाजी म्हणाल्या, अच्छा तर मी आता निघते, खूप हुशार झाला आहे तो, संध्याकाळी उशीर झाला आहे, संध्याकाळी उद्यानात भेटूया. म्हणून सुषमाजीचे बोलणे ऐकून मालतीजींना आश्चर्यचकित झाल्या आणि घरी आल्यावर विचार करू लागल्या की मी पण दिवसभर रिकामीच बसून राहते, मलाही असे काहीतरी करायला आले तर किती चांगले होईल. मी या वयात व्यस्त आणि स्वावलंबी देखील ठरेल. पण मग मला माहीत आहे की या कामात ना माझी मुलं मला साथ देतील ना माझ्या सुना, आणि सून तर माझ्या नातवंडांना माझ्याजवळ येऊ देखील देत नाही. मग त्या काही वेळ विचार करू बसल्या. मग अचानक त्यांच्या मनात एक विचार आला की नशीबही तेव्हा साथ देते जेव्हा एखादी व्यक्ती तुम्हाला प्रयत्न करते. तेव्हा विचार करत असताना अचानक त्यांचे डोळे चमकतात आणि त्यांच्या ओठांवर हसू येते. यावेळी त्यांनी त्यांची मैत्रीण सुषमाला फोन केला आणि काही वेळातच तिला भेटण्यासाठी तेथे पोहोचल्या. मैत्रिणींजवळ बसताच त्या म्हणाल्या, सुषमा, तुला तर माहीत आहे की काही वर्षापूर्वी मी शिलाईचे काम करत होती. शिवाय लोकरपासून कपडे विणून दुकानात ते विकत देखील होती, ज्यातून मला काही पैसे देखील मिळायचे. पण माझ्या मुलांनी त्यांच्या इज्जतीखातीर नकार दिल्यावर मी ते काम सोडले होते. पण आता मला माझी चूक कळत आहे. तुला पाहून मला ही खात्री पटली आहे की माणसाची इच्छा असेल तर कोणतंही वय असो, कोणत्याही वयात आपण नवीन सुरुवात करू शकतो. मलाही तुझ्याकडून प्रेरणा मिळाली आहे. मलाही माझे स्वतःचे यूट्यूब चॅनल सुरू करायचे आहे, ज्यामध्ये मला शिवणकाम शिकवणे आणि स्वेटरपासून नवीन कपडे, नवीन डिझाईन बनवणे या सर्व गोष्टी मी माझ्या व्हिडिओमध्ये अपलोड करणार आहे. असे विविध गोष्टींची शिकवणे घेण्याचे व्हिडिओ मला यूट्यूब चॅनलवर बनवायचे आहेत.
मला याचा अनुभव आहे, पण व्हिडिओ बनवण्याशी संबंधित ज्ञान आणि उपकरणे मला नाहीत. या कामात तू मला मदत करशील का? मालतीजींचे बोलणे ऐकून सुषमा हसतच म्हणाली, अरे यात विचारण्यासारखे काय आहे? तू तर माझी जवळची मैत्रीण आहेस. हे काम तू आजपासूनच, मी तर म्हणते आत्तापासूनच सुरू कर. माझ्याकडे चांगल्या दर्जाच्या मोबाईलपासून रिंग लाईटपर्यंत सर्व काही उपकरणेही उपलब्ध आहेत. तुझे चॅनेल उघडण्यापासून ते व्हिडिओ अपलोड करण्यापर्यंतच्या सर्व कामांमध्ये मी तुला अगदी आनंदाने मदत करेन. मग काय, मालतीजी दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांची मैत्रीण सुषमा यांच्या घरी पोहोचल्या. थोड्याच वेळात सुषमाने एक यूट्यूब चॅनल बनवून मालतीजींसाठी दिले आणि मग व्हिडिओ बनवण्यासाठीची तयारी सुरू केली. सुरुवातीला कॅमेरासमोर येऊन बोलायला त्यांना थोडे वेगळे वाटले, विचित्र वाटत होते, पण त्यांनी हार मानली नाही. त्यांची जिद्द ही स्वाभिमानाला हरवणारी नव्हती. जसा जसा व्हिडिओ बनवला आणि यूट्यूबवर अपलोड केला, पण त्या नाराज झाल्या, कारण त्यांनी बनवलेल्या व्हिडिओला फक्त 15 ते 20 लोकांनीच पाहिले. त्या रोज सकाळी सुषमाजी यांच्याकडे येऊन व्हिडिओ बनवून यूट्यूबवर अपलोड करू लागल्या, पण खूपच कमी लोक त्यांचा व्हिडिओ पाहत होते. भरपूर मेहनत करूनही त्यांना फारसा चांगला प्रतिसाद मिळत नव्हता. शेवटी त्या हिंमत हारून घरी बसल्या. इथेच तर आपण चूक करतो मित्रांनो. बऱ्याचदा आपण जेव्हा यश जवळ असतो तेव्हा आपण हार मानून माघार घेतो, पण सुरुवातीला कठीण परिश्रम हे येतातच. कदाचित यातच आता सर्व काही आहे असे मानून त्यांनी देखील हार मानली. त्या परिस्थितीचा स्वीकार करून निर्णय घेतला आणि त्या एक आठवड्यानंतर मालतीजी यांना सुषमाजी त्यांच्या घरी गेल्याच नाही. अचानक सुषमाजींचा एक आठवड्यानंतर फोन आला. मालतीजी यांना जे काही सांगितले ते ऐकून मालतीजींना खूप प्रचंड आनंद झाला. त्यांना त्यांच्या कानावर विश्वासच बसत नव्हता. त्यांच्या आनंदाला पारावार उरला नाही. सुषमाजी यांनी सांगितले की मालतीजी यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे, ज्याला आत्तापर्यंत 25 लाख लोकांनी पाहिले आहे. आज मालतीजी यांना एक नवीन आशेचा किरण दिसू लागला. त्यांच्या मनात जगण्याची एक नवीन उमेद निर्माण झाली होती. त्यांच्यातील आत्मविश्वास हा वाढला होता आणि त्यांनी पुन्हा जोमाने आत्मविश्वासाने व्हिडिओ बनवण्यास सुरुवात केली आणि मग त्यानंतर त्यांचा एकामागून एक व्हिडिओ व्हायरल होत गेला आणि आता त्या स्वतः त्यांची इच्छा पूर्ण करण्याची वेळोवेळी संधी मिळत त्यांना गेली होती. शिवाय स्वतःच्या कामाला, मेहनतीला एक नवीन ओळख मिळाली होती. 2 महिन्याच्या आतच त्यांच्याकडे त्यांची पहिली पेमेंट, त्यांचं पहिलं इन्कम हे आलं होतं. आतापर्यंत त्या व्हिडिओ बनवण्यापासून व्हिडिओ एडिट करण्यापर्यंत सर्व काही गोष्टी त्या स्वतः करू लागल्या होत्या. पहिलं पेमेंट येताच त्यांनी सर्वात आधी स्वतःसाठी एक चांगला कॅमेरा असल्याचा मोबाईल, काही महत्त्वाचे साहित्य विकत घेतले. जेव्हा हे सामान घेऊन त्या त्यांच्या घरी पोहोचल्या तेव्हा मात्र त्यांच्या सूनबाई या दारातच उभ्या होत्या आणि त्यांच्या खोलीत त्या जाऊ लागल्या. तेव्हा त्यांची मोठी सून ज्योती हैराण होऊन कधी त्यांच्याकडे तर कधी त्या सामानाकडे पाहू लागली. परंतु मालतीजी यांनी आपल्या सुनेची पर्वा न करता, कसलाही विचार न करता व्हिडिओ बनवण्यासाठीची तयारी करू लागल्या. पण त्यांच्या सुनेला हे सर्व पाहून सर्व गोष्टी त्यांच्या लक्षात आल्या होत्या. ज्योती मोठ्याने ओरडू लागली की अच्छा, तर सकाळ संध्याकाळ याच कामासाठी तुम्ही बाहेर जात होत्या, तर हे सगळं सुरू करण्याआधी तुम्ही आम्हाला एकदाही विचारणे तुम्हाला गरजेचे वाटले नाही. मोठ्या सुनेचे बोलणे ऐकून मालतीजींना यांना खूप प्रचंड राग आला, खूपच संताप आला. पण त्यांनी या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करत आपल्या खोलीचा दरवाजा बंद केला आणि व्हिडिओ बनवू लागल्या. तिकडे धाकटी सून जेव्हा तिच्या मैत्रिणींसोबत किटी पार्टीमध्ये गेली होती तेव्हा तिच्या मैत्रिणी तिला सांगू लागल्या की अरे स्वाती, तुझी सासू तर यूट्यूबवर खूपच धमाल करत आहे, त्यांचे व्हिडिओ देखील प्रचंड व्हायरल होत आहेत. हे ऐकून स्वातीला आश्चर्य तर वाटलेच, पण सोबतच ती हैराणही झाली. पण जेव्हा तिच्या मैत्रिणींनी स्वातीला तिच्या सासूचे व्हिडिओ दाखवले तेव्हा तिच्या पायाखालची जमीनच सरकली. ती ताबडतोब घरी आली आणि घरी येताच तिच्या नवऱ्याचे कान भरू लागली. इकडे आज मालतीजी खूप आनंदात होत्या, कारण आज पहिल्यांदाच त्यांनी स्वतः एकटीने व्हिडिओ तयार करून स्वतः आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केला होता. पण व्हिडिओ बनवून झाला त्यानंतर त्यांनी त्यांच्या खोलीचा दरवाजा उघडताच त्यांची दोन्ही मुले आणि दोन्ही सुना त्यांची शाळा करण्यासाठी दारातच उभ्या होत्या. दरवाजा उघडताच ते मालतीजी यांच्यावर अगदी तुटून पडले. रागाचा प्रहार झाला. आई, हा काय तमाशा सुरू केला आहेस तू? आम्ही काय कमी ठेवले होते तुला? तुझ्या सुना तुला कधी जेवण देत नव्हत्या का? या वयात तू घरी बसून देवाची पूजापाठ का करत नाहीस? भजन कीर्तन का करत नाहीस? आणि तू हे सर्व सोडून हे सगळं काही काय सुरू केले आहे? आपल्या लहान मुलांचे बोलणे ऐकून मालतीजी आपल्या म्हणाल्या की बाळा, हे सर्व काम मी माझ्या इच्छेनुसार करत आहे. मला आवड आहे म्हणून करत आहे, माझा छंद आहे म्हणून करत आहे. तुम्हाला तर माहीतच आहे की मला या कामाची आधीपासूनच किती आवड होती ते, आणि आता कुठे मला माझ्या या कामाला एक नवीन ओळख निर्माण करून देण्याची संधी मिळत आहे, तर यात चुकीचे काय आहे? मालतीजी यांचे बोलणे ऐकून मोठी सून म्हणाली की मला तर कळतच नाही की बाबा गेल्यानंतर तुम्हाला हा तमाशा का करावा असा वाटत आहे म्हणून. पूर्ण परिसरात आमचे नाक कापले गेले आहे आणि ते फक्त आणि फक्त तुमच्या या कामामुळे. मोठ्या सुनेचे बोलणे संतापात त्यांचा मोठा मुलगा म्हणाला, आई, जर तुला हे सर्व काही करायचे असेल तर दुसरीकडे जाऊन हा तमाशा कर, आमच्या घरात राहून हा तमाशा करण्याची काहीही एक गरज नाही. मालतीजी ज्या बऱ्याच वेळा पाहून आपल्या मुलांच्या आणि सुनांच्या गोष्टी ऐकत होत्या, हे पाहून हैराण झाल्या होत्या की ज्या सुना कालपर्यंत एकमेकींशी बोलत देखील नव्हत्या, दुरूनच जात होत्या पण एकमेकींचा चेहराही बघत नव्हत्या, आज त्या त्यांच्या सासूच्या विरोधात बोलण्यासाठी मात्र एकत्र येऊन बोलत होत्या. पहा, जेव्हा दुश्मन दुश्मनाचा मित्र होतो तेव्हा परिस्थिती किती वाईट होते. दोन्हीही सुना आपला स्वतःचा राग, स्वतःचं भांडण बाजूला ठेवून स्वतःच्या सासूकडे भांडण्यासाठी आल्या होत्या. का तर खरं तर कुठेतरी त्यांच्या मनामध्ये एक जलसी निर्माण झाली होती, पण ती जलसी कुठेतरी एक आपल्या नवऱ्याद्वारे दाबून नेण्याचा प्रयत्न त्या करत होत्या.
आज त्या त्यांच्या सासूच्या विरोधात एकत्र येऊन बोलत होत्या, पण त्यांच्या मुलांचे कडवट शब्द ऐकून त्यांचा संयम आता संपला होता. आता गप्प बसणे त्यांना उचित वाटले नाही. आणि रुबाबदार आवाजात की बस, खूप झालं आता, खूप काही बोललास तुम्ही आणि काही ऐकून घेतलं मी, पण आता नाही. आपल्या मुलांचे संगोपन करताना एकदाही माझ्या मनात असा विचार आला नाही की हीच मुले पुढे जाऊन इतकी घाणेरडी वागणूक देतील. तुमचे आई वडील जाताच तुम्ही तुमच्या आईचा दर्जा न देता एक फुटबॉल समजून दर महिन्याला 1 तारखेला किक मारून आपल्या घरातून बाहेर काढून टाकत होतात. दोन वेळचे जेवणही तसे तरसूनच देत होते, जसे एखाद्या भिकाऱ्याला भीक देत असाल. आपल्या मुलाकडे पाहत मालतीजी म्हणाल्या की तू मला विचारत होतास की काय कमी ठेवली आहे तुम्ही? अरे ज्यांच्याजवळ मी राहत होते तिथे माझी संपूर्ण पेन्शन देत होते, पण एका तीर्थयात्रेला जाण्यासाठी तुमच्याकडून काही पैसे मागितले तर तुम्ही लोकांनी मला स्पष्टपणे नकार तर दिलाच, पण सोबत चार गोष्टी देखील ऐकवल्या. वा बाळांनो, तुम्ही तर चांगलेच पान फेडले आईच्या प्रेमाचा. चांगलं झालं की तुमचे वडील तुमचे हे रूप पाहण्यासाठी या जगात नाहीत, नाहीतर हे जिवंतपणे मेले असते. मी तुम्हाला सांगते की म्हातारी झाले म्हणून माझ्या सर्व इच्छा संपल्या आहेत का? माझी इच्छा होत नाही का कुठे बाहेर जाण्यासाठी? पण बाळांनो, चूक माझीच आहे. ज्या वेळेस तुम्ही या घराचे दोन भागात तुकडे केले तेव्हाच मी गप्प बसले नसते तर आज हा दिवस पाहायला मिळाला नसता. या घरात 6 खोल्या होत्या, तुम्ही त्यांची 2 भागात विभागणी केली, त्यात तुम्हाला प्रत्येकी 3-3 खोल्या आपल्या, पण मी माझ्या स्वतःसाठी कोणतीही जागा सोडली नाही. पण मला आता माझी चूक ही चूक दुरुस्त करायची आहे. आता या घराचे 3 भाग होतील. हे ऐकताच मुलांच्या आणि सुनेच्या भुवया उंचावल्या. त्यांचा लहान मुलगा आश्चर्याने म्हणाला की आई बरी आहेस ना? विचार करून बोल, तिसरा भाग कशासाठी आणि कोणासाठी करायचा आहे तुला? तेव्हा मालतीजी म्हणाल्या की तो तिसरा भाग माझ्या स्वतःसाठी असेल. आतापासून मला माझ्या स्वतःसाठी 2 खोल्या वेगळ्या पाहिजेत. एक खोली मला माझ्या स्वतःसाठी राहण्यासाठी आणि एक खोली मला माझे व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि हो, आजपासून मला माझी स्वयंपाक खोली देखील ही वेगळी पाहिजे, जिथे मी स्वतः माझ्यासाठी माझा स्वयंपाक बनवू शकेल. मी माझ्या स्वतःच्या स्वयंपाकासाठी एक बाई ठेवून देईल. तुम्ही लोक मला एक दिवसही सहन करू शकत नाहीत. एक दिवसही वर गेला तरी मला चहा नाश्ता देत नव्हत्या. पण आता खूप झालं. आता ही तुमची आई 2 विभागात विभागली जाणार नाही. मी माझं स्वतःचं घरात स्वतः कायमस्वरूपी राहील. आता मी आत्मनिर्भर आहे आणि स्वतःची जबाबदारी स्वतः उचलू शकते. मालतीजी यांचे बोलणे ऐकून दोन्ही सुना त्यांच्या नवऱ्यावर ओरडू लागल्या. या खोलीचे 3 भाग अजिबात होणार नाहीत. आम्ही फक्त 2 खोल्यांमध्ये अजिबात ॲडजस्ट करणार नाही आणि राहणारही नाही. दोन्ही मुले काही बोलण्याआधीच मालतीजी त्यांना म्हणाल्या की आभार माना की मी तुमच्याकडून खोलीचे भाडे मागत नाही, कारण हे घर माझ्या पतीचे आहे.
जर तुम्हाला माझे म्हणणे मान्य करायचे नसेल तर ठीक आहे, तुम्ही तुमचा बंदोबस्त दुसरीकडे कुठेही करू शकता. आणि हो, आजपासून मी माझा स्वतःचा खर्च स्वतः करणार आहे. त्यामुळे मला माझ्या आयुष्यात कुणाचाही हस्तक्षेप नको आहे, कोणाचीही लुडबुड नको आहे. मालतीजींचे कठोर शब्द बोलणे ऐकून दोन्ही मुले आणि सुना गुपचूप उभे राहून त्यांच्याकडे पाहतच राहिल्या. त्या सगळ्यांना विश्वास बसत नव्हता की त्यांच्या आईमध्ये इतका आत्मविश्वास आला तरी कुठून? परंतु आता त्यांच्याकडे ना तर प्रश्न विचारण्याचा अधिकार उरला होता, ना उत्तर मिळवण्याची उमेद होती. मित्र आणि मैत्रिणींनो, स्वाभिमानाला जेव्हा ठेच पोचते तेव्हा माणूस यशाच्या दिशेने प्रयत्न करतो आणि तो यशस्वी नक्कीच होतो. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा अशा नवीन विचारांसोबत लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.